भैरवनाथ यात्रा उत्सव बेल्हे आज बैलगाड्याच्या शर्यती आयोजित केलेल्या आहे आणि खऱ्या अर्थानं गाडा मालक, गाडा शौकीन, ग्रामस्थ मंडळींच्या खासदार साहेब आपण संस्थेत वेळोवेळी आवाज उठवला आणि या बैलगाड्याच्या शर्यती चालू झाल्या. नक्कीच तेव्हापासून अनेक घाटामध्ये या यात्रा उत्सव भरवले जातात आणि एक आनंदाचं वातावरण या निमित्तानं या ठिकाणी पसरलं गेलं आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही गाडी चालू केले, आमच्या बाऱ्या इकडं पळायला लागल्या, पण तुमची बारी आम्ही ब- बसवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि ते काय जानकू शेठ आपण अशी तशी नाही बसवणार. जानकू शेठ अ, साकोरीमध्ये आपली खासदार साहेब जानकू शेठचा बैलगाडा एकदम एक नंबरचा आहे. पण त्यांच्या बैलाचं नाव काय माहिती का? चेअरमन. आणि साकोरीमध्ये बैल झुपत होते, जानकू शेठ बैलाला का हा कालच म्हणत होते चेअरमन चेअरमन चेअरमन. म्हटलं आता त्याला सांगतात का त्याला नीट राहायला सांगतात हे काय कळत नाही. पण जानकू शेठनी चुकी अशी केली का चेअरमननी फार भुई भुकून आणली. खासदार साहेब आपण आलात, नक्कीच आम्हाला सगळ्यांना या निमित्तानं या ठिकाणी आनंद झाला. भविष्य काळामध्ये आम्ही सर्व मंडळी या निमित्तानं आपल्या बरोबर या ठिकाणी राहील, कारण स्वागतच आपलं या निमित्तानं या ठिकाणी या ग्रामस्थ मंडळी तुतारी वाजवून केलेलं आहे. धन्यवाद.